नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 12 ऑगस्ट 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाल्यांच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. मार्केटमध्ये खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ जी आहे ते कमी झाल्याचा परिणाम दरावरती आज पाहायला मिळते. तर चला पाहू की आज काय दर पाहायला मिळतोय. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये आपल्याला घसरण आज पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 60 ते 70 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 125 ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सोफिलाचे दर जे ते साधारणतः 80 ते 100 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर तसेच लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे ते लालसाठी 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर कलर गुलाबसाठी साधारणतः 140 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतं. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजेची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. सनफ्लावरची आवक वाढल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा घसरण आज पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळते. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते लहान साईजमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. सर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे होते 30 ते 35 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. कांद्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यांसाठी पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक देखील थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर गोळे मालासाठी दर पाहायला मिळतात. तर सरासरी मार्केटमध्ये 12 ते 16 रुपयापर्यंत मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते.
कोथिंबीरची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते विलायती कोथिंबीरसाठी 2 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर शापूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 2 ते 3 रुपयापासून देखील शेपूचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 35 ते 40 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी माल जे येते 50 ते 55 रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 20 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे येते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 20 रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला मिळतोय. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे येते साधारणतः 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 6 ते 7 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये स्थिर असून मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. बिटांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे येते 15 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. बरेच दिवसापासून बिटाचे दर जे आहे ते स्थिर पाहायला होते. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 20 रुपयापासून देखील वालगावड्यासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे येते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज शिमला मिरचीसाठी देखील पाहायला मिळते. चांगले माल जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालाचे साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. भावनगरी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भावनगरी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते 15 ते 16 रुपयापासून देखील भावनगरी मिरचीसाठी दर पाहायला मिळतात.
काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. पांढऱ्या तसेच हिरव्या चायना काकडीसाठी देखील आपल्याला दर जे येते 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर दर जे येते चायना काकडीची कमी झालेली पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी झालेला पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील पुणेरी गवारीसाठी दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर वांग्यांसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे ते 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते 20 ते 22 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्याच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. सरासरी मार्केटमध्ये 10 ते 12 रुपयापर्यंत मोठ्या प्रमाणावरती शेवग्याची विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भारताच्या वांग्यासाठी साधारणतः 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर येते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर येते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होतात. आलेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आलेसाठी 40 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील सातारा आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. तर हलके माल देखील मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये पाहायला मिळतात.
पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात पालकची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पालकसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे ते 2 ते 3 रुपयापासून देखील पालकच्या दरामध्ये आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये सुटकॉर्नसाठी दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ खरेदीसाठी कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार जम्बो साईजमध्ये दर जे आहे ते साधारणतः 200 ते 230 रुपयापर्यंत जम्बो साईजमध्ये सीताफळासाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर मीडियम साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 50 ते 120 ते 130 रुपयापर्यंत आपल्याला मीडियम साईजमध्ये गावरान सीताफळाचे दर पाहायला मिळतात. हलके माल जे लहान साईजमध्ये 30 रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. पपईच्या दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळते. सरासरी मार्केटमध्ये पाहिलं तर 20 ते 22 रुपयापर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणात पपईची विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या लहान साईजमध्ये पपईचे दर पाहायला मिळतात. आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे देखील आपल्याला कमी पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील मोसंबीसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते 280 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये साधारणतः 100 ते 120 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबसाठी दर पाहायला होते. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे येते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40, तर हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पेरूसाठी पाहायला मिळतात.
लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात.